एकदा का ट्रॅक्टरचं सीजन चालू झालं, जे ट्रॅक्टर चालली ते त्यांना माहित असं ट्रॅक्टरच्या सीटवर बसून फार तुनतुन होतंय आणि तुनतुन असं होतंय का दुसऱ्या दिवशी दोन पायावर बसायला सगळं भेव वाटत आहे. आणि एवढा डे नाईट सीजन करून मोकार पैसे भेटत आहेत, पण त्याच्यातून कधी हजार पाचशे नाही लपिले. पण ह्यो कावळा पाहून मला प्रश्न पडला होता नेमकं हे लपितोय काय, आणि तिने लपिल्याला पाहिलं म्हणलं याला बांधून भोंगळा करून आग्या लावून हाणायला पाहिजेत. तर जय श्रीराम भावांनो, मी आहे विक्या ब्लॉगर आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आमच्याकडे आता कांद्याच्या फाट्या पाडायची सीजन चालू आहे, त्याच्यामुळे सकाळ सकाळ चेतकला घेऊन वावरात गेलतो. तिथून आलो डायरेक्ट पंपात गेलो, विषय पंपात गेलता. आता माझ्या कपड्यांच्या आपला पाहून माझ्या अवकातीचा अंदाज नको लावू, कारण की जेवढीची तुझी स्कूटी ना माकड तोंडे तेवढ्याच्या माझ्या हत्याराला टायर आहेत. विषय पंपातच डायरेक्ट मस्त वाड्यात आलो आणि पेरणी यंत्र धुवून घेतलं ना. आता आमच्याकडले रोड लय भोंगा फाईट आहेत, म्हणलं इथं खेळायच्या ना आता चेतक वाड्यात गेला ना विषय डायरेक्ट चेतकचा पंपात होईल. मस्त वावरात आलो ना. आता कांद्याचे भाव वाढले, जे इवळात ना केळे, त्यांनी मेहनत बघा किती, फाट्या पाडा लावा. इंगळेडॉनच्या वावरात आलो आणि इंगळेडॉनला म्हणलं भाऊ आपल्याला फाट्या पाडायच्यात, गोव्याला नाही जायचं, तू आपली चड्डी टी शर्ट घालून आलाय. जारवाला एवढा लाजत होता, पण त्याचं कुत्रं बघा ना अख्ख्या फाडक्या निवडून बघत होतं नेमकं बरोबर पडल्यात का नाही. जे ट्रॅक्टर चालली ते त्यांना माहित असन सीजनला जरा जादाच गडबड असते लोकांना, लोक लय फोन लय देत. मग लोकांनी लय फोन केले का आमच्याकडे एक फेमस डायलॉग आहे, तुमच्याकडे आहे का नाही मला कमेंट मध्ये सांगा. आमच्याकडे लय फोन लावले का आम्ही दुसऱ्या ट्रॅक्टरवाल्याला पाठवतो, त्याला म्हणतो जाय ना भाऊ लवकर, तिने फोन लावून पार मला गाभान ठेवलंय. कावळा असा लपित होता, म्हणलं नक्की दोन तीन कोटी लपितो काय काय नु, पण कावळ्याने विषय पंपात केलता. जसं जवळ गेलो तसं पाहिलं कावळा काय लपितोय, तर कावळ्याने बेंडकी लपून ठेवती. म्हणलं आता बरी आहे घातली गाड्या, लोकांचे दहा दहा कोटी रोडला ते लपिनात, तू बेंडकी लपितोय. म्हणलं तुला आग्या लावून आणला पाहिजे. आता आग्या जे गावाकडचे त्यांना माहित असा कसा असतो. शिंगीचे घालतो शिंगी मोकर स्टाईल आणि आता डॉली व्हायची, तेवढ्यात ह्यो काय म्हणतोय ते ऐका.
पोरं म्हणते विकाय वगैरे दिसला ना त्याला म्हणायचं फक्त दोन बोटाचा विषय पण लय वेळ झाले.
<laughs> आता नाही ना राहिले. छत्रपती संभाजीनगरवरून पुण्याला जाताना आमच्या शिंगीची कॅन्टीन आहे हॉटेल अतिथी म्हणून, तिथं नक्की जा एकदा. फुकारचा चहा पेलो होतो, मग एवढं सांगायचं तर कामच आहे ना, आपला माणूस आहे. बुट्ट्याच्या काकऱ्या मारायला आलतो, बुट्ट्याने पाचशे दिले. म्हणलं काय विषय नाही, आता पंपात विषय होईन, पाचशेत काय अडचण नाही. तिथून आलो आणि येता येता मला भेटला युट्यूबर आमच्या गावातला, आणि युट्यूबर आल्या आल्या म्हणला भाऊ कॉंग्रॅच्युलेशन तीन के. आणि मग भाऊ म्हणला लय नाव गाजलंय गाड्या, तो आता विशेष पंपात झालाय. म्हणलं भाऊ एक गोष्ट आधीच बोललो होतो, जी गोष्ट अख्ख्या गावात कोणाला जमली नाही ना त्या गोष्टीत आपल्याला मास्टर बनायचंय. विषय डायरेक्ट पंपात आहे.